हा जिंकेल त्याला मी 200 रुपये देणार आहे. म्हणजे
प्यायचं पण नाही का?
नाही, पियाचं पण नाही का खाली पाडायचं पण नाही, हातानेच काढायचं आहे.
मग कसा निघेल?
तर बघ, ट्राय कर.
लयच शेपूट मोठा झालाय.
एवढाच पाहिजे.
चालतं एवढा मोठा ना रे.
बघू शकता, आपली पतंग रेडी झालेली आहे या प्रकारे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिलगुल घ्या आणि गोडगोडच बोला, भांडू नका. तर मित्रांनो, आज व्हिडिओ आपण एक चॅलेंज करणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि कसा वाटला ते नक्की सांगा. तर नवीन असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि कसा वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा. मी चॅलेंज व्हिडिओ करणार आहोत. हा मित्र आहे माझा, त्यासोबत चॅलेंज व्हिडिओ करणार आहे. जिंकेल त्याला तर 200 रुपये येणार आहे मी. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर मित्रांनो, हा ग्लास आहे, ग्लासमध्ये लिंबू आहे. तर तुला आहे ना ही चॅलेंज घ्यायची आहे. हा लिंबू बाहेर काढायचा आहे पाण्यातून, बरोबर?
हो.
पण पाणी बाहेर पडला नाही पाहिजे, एक बाहेर पडला नाही पाहिजे, फक्त पाणी न पडता लिंबू बाहेर काढायचं आहे. तो जिंकलास तर तुला 200 रुपये भेटणार आहे. ठीक आहे? तुला नियमावर अटी अशी आहे की पाणी आहे ना, ग्लास पाणी वतायचं पण नाही बाहेर, कुठं काहीच करायचं नाही. काही करून त्या लिंबूला बाहेर काढायचं आहे फक्त, एवढंच बाकी करायचं आहे. बाकी तुला जिंकलास 200 रुपये भेटणार आहे. ठीक आहे?
पाणी.
पाणी आहे ना ग्लासमधून बाहेर पडला नाही पाहिजे आणि पाणी तू पिऊ पण शकत नाही. बिना पाणी पडता पिऊ शकता, तू बाहेर काढायचं आहे तुला.
पाणी कशाने पण काढू शकतो ना?
नाही, फक्त हातानेच काढायचं आहे. खाली पाणी पडला नाही पाहिजे, फक्त हातानेच काढायचं लिंबू. बघू शकता मित्रांनो, पाणी पडता का नाही बाहेर.
चम्मचने काढू शकतो का?
नाही नाही, फक्त हातानेच काढायचं आहे लिंबू, बाहेर पडता का नाही.
पैशाने?
पैशानी पण नाही, पैशानी कसं काढणार, हातानेच काढायचं, पाणी बाहेर पडता कामा नाही.
नाही निघत. आता कसं काढू?
काढ काढ, कसंही काढ, पण काढायचं आहे तुला. फक्त त्यात ही नाही घ्यायला पाहिजे, पाणी बाहेर पडता कामा नये. हातानेच काढायचं आहे. पाणी पिऊ पण शकत नाही तू, का खाली पाडू पण शकत नाही, ओतू पण शकत नाही बाहेर पाणी. फक्त लिंबू बाहेर काढायचं आहे, कसंही काढ.
प्यायचं पण नाही का?
नाही पियाचं पण नाही का खाली पाडायचं पण नाही, हातानेच काढायचं आहे.
मग कसा निघेल?
तर बघ, ट्राय कर. हरलास काय बोल.
हा.
हरलास?
हो.
हां ठीक आहे. तर मित्रांनो दाखवतो लिंबू कसा वरती काढायचा तो, खाली पाणी काहीच न पडता लिंबू कसा वर येतो तो दाखवतो. जवळ दाखवतो. असं आहे ना, गोल गोल करायचं आहे. अगं लिंबू लगेच वरती येतो. अगं लिंबू वरती आला. बघू शकता मित्रांनो, खाली पाणी काहीच पडू न शकता डायरेक्ट लिंबू बाहेर काढलेला आहे. डन. मित्रांनो आता आम्ही पतंग बनवणार आहोत. तर बघा, दाखवतो मला पतंग बनवताना आमची मजा मस्ती कशी बनवतोय आम्ही. घरच्या घरी पतंग बनवतोय. आज मकर संक्रांती आहे म्हणून पतंग बनवणार आहोत आम्ही. तर बघू शकता, दाखवतो मला पूर्ण, बघू शकता पूर्ण. मित्रांनो आम्ही आता पतंग बनवायला रेडी तयारी केलेली आहे पूर्ण. बघू शकता आम्ही पतंग बनवणार आहोत. असं की फुल स्केप घेतले आम्ही वहीचा आपल्या, मस्त चौकोन करून हे घेतलेलं आहे, फाडून वगैरे घेतले, चौकोन केलेलं आहे. हे चौकोन केल्यानंतर झाडाची खारड्याची काडी घेतली आम्ही, पतंगीसाठी लागते ते खारड्याची काडी. तर बघू शकता कसं बनवते मी तुम्हाला दाखवतो, नक्की बघा. आणि तुम्ही पण बनवलेले आहेत का असं घरी, तेही नक्की कमेंट करून सांगा. बघू शकता.
ते काढू.
डन. झाली दुसरी काडी.
तसं.
ठीक आहे,
कधी आणलं?
पूर्ण काम आहे.
20 मिनिटं.
सोडून देतो.
शेपटी लावला गे. होऊ शकतो मित्रांनो, पतंग आपली रेडी झालेली आहे 2 मिनिटात. मागच्या भागात लावतात ना रे?
नाही, पुढच्या.
पुढच्या भागात लावतात काय?
लयच शेपूट मोठा झालाय.
एवढाच पाहिजे.
चालतंय एवढा मोठा ना रे.
बघू शकता आपली पतंग रेडी झालेली आहे या प्रकारे. इथून आपण एवढी मोठी शेपूट लावलेली आहे. मी अजून म्हणत होतो पण या दादाने नको सांगितलं आपल्याला. चला मग आता आपण हिला उडून बघूया.
म्हणून कसा वाटला चॅलेंजिंग व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मला पण दाखव. अडकली हो कुठं? हवा नाही ना, हवा नाही रे जास्त म्हणून.